नमस्कार मंडळी, ओळखलात का ही भाजी कोणती आहे ती? ही पौष्टिक भाजी मेथीची म्हणजे समुद्र मेथीची. या भाजीला समुद्र मेथी बोलतात किंवा रेती भाजी किंवा बारीक मेथी सुद्धा बोललं जातं. तर आपण मागील बऱ्याचशा सिरीजमध्ये पालेभाज्या म्हणजे हिरव्या भाज्या कशा बनवतात हे आपण बघत आलेलो आहोत. तर त्यातलीच ही एक बारीक मेथीची भाजी. चला तर मग ही भाजी मार्केटमधून आणल्यानंतर कशी साफ करायची व कशी बनवायची ते आज आपण ही व्हिडिओ पाहणार आहोत. तर ही मेथीची भाजी तुम्ही घरात सहा ते सात दिवसात सुद्धा उगवू शकता. तर आता ही मी भाजी आणलेली आहे, याच्या ह्या छोट्या छोट्या अशा जुड्या असतात. त्या जुड्या आणल्यानंतर आपण एखादं पेपर किंवा प्लेट घ्यावी, त्यानंतर मुळाशी असं पकडून उलट ह्या जुडीला करून असं थोडंसं करून घ्यायचं, जेणेकरून या भाजीतला जो कचरा असतो किंवा माती रेती असते ती खाली पडली जाते. त्यानंतर एखाद्या सुरीच्या किंवा कैचीच्या साहाय्याने त्याची मुळं कापून घ्यायची आणि जुडी बांधलेला जो धागा असतो किंवा गवत असतं ते कापून घ्यायचं. त्यानंतर भाजीला मोकळं करून तिथली सगळी रेती किंवा माती खाली पडून द्यावी. त्यानंतर या भाजीला आपण कापून न घेता पहिले स्वच्छ धुवून घेणार आहोत. सहा ते सात वेळा पाण्यामध्ये आपण हिला धुवून घेणार आहोत. तर ह्याची माती स्वच्छ होण्यासाठी आपल्याला पहिला ही भाजी पाण्यात निथळत ठेवायची आहे. त्याने काय होणार आहे, ही जे रेती किंवा माती असते ती खाली तळाशी बसली जाते आणि स्वच्छ भाजी वर तरंगते. असं आपल्याला सहा ते सात वेळा करायचं. करून झाल्यानंतर आपण जाडसर अशी भाजी कापून घेणार. इथे मी हिरवी मिरची, कांदा आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम एका कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेल छान तापल्यानंतर चिरलेली मिरची व कांदा घालून घेणार आहोत. कांदा मस्तपैकी असा मऊसूत झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली जी मेथीची भाजी आहे ती घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या भाजीमध्ये लसूण सुद्धा ठेचून घालू शकता. कांदा मस्त मऊसूत झाल्यानंतर आपण ही चिरलेली मेथी घालून घेणार आहोत. हिरव्या भाज्या ह्या कमीत कमी वेळातच शिजवायच्या. अगदी चार ते पाच मिनिटात आपल्या ही पालेभाज्या झाल्या पाहिजेत, नाहीतर त्यामधला जो पौष्टिकपणा असतो तो निघून जातो. तर आता ही भाजी आपण एक दोन मिनिटांनी वाफून घेतलेली आहे.
या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ही भाजी अगदी थोडीशी होते. दिसताना चिरल्यावर खूप दिसते, पण शिजल्यानंतर अगदी थोडीशी होते. तर आता आपण या भाजीमध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर ही भाजी पाणी सोडायला सुरुवात करते. थोडासा मध्ये गोलाकार करून सर्व पाणी मध्ये येऊन द्यायचं आहे. ते पाणी पटकन सुकलं जाईल. एक दोन मिनिटं हे पाणी सुकून घ्यायचं. त्यानंतर ओलं खोबरं घालून घेणार आहोत. ओलं खोबरं घातल्यावर हे खोबरं आपलं पाणी खेचून घेणार आहे आणि भाजी पटकन सुकी खडखडीत होणार आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत ऑलमोस्ट आपली भाजी तयार झालेली आहे. तर पौष्टिक खमंग अशी भाजी खाण्यास तयार आहे. समुद्र मेथीची भाजी कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.